Sujit करवणार स्वानंदीवर जीवघेणा हल्ला, स्वानंदीचा जीव धोक्यात. नवी जन्मेन मी मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. स्वानंदीचे मात्र संकट कमी होत नाही आहेत. या सगळ्याच आता पुन्हा एकदा Sujit स्वानंदीवर एक नवीन संकट आणताना आपल्याला दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे स्वानंदी एका हॉटेलमध्ये असते, तर दुसरीकडे Sujit आणि तनिषा एका माणसाला हायर करतात, त्याला भेटतात आणि Sujit त्याला म्हणतो की तू हे काम करणार आहेस. तेव्हा तो माणूस म्हणतो की का तुम्हाला खरं वाटत नाही आहे का? आणि तो त्याच्याजवळ असलेला हातोडा सुजितला दाखवतो आणि म्हणतो की आता तरी खरं वाटतंय का? हे काम मी तुम्हाला करूनच दाखवतो. आणि तो जिथे स्वानंदी असते तिथे पोहोचतो. पोहोचतोच काय तर तिच्यावर जाऊन मागून हल्ला सुद्धा करतो. तिच्या डोक्यावर 2 वेळा हातोड्याने वार करतो. त्यानंतर मात्र स्वानंदी जमिनीवर कोसळते. तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागतं आणि हे सगळं तनिषा आणि Sujit बघत आहेत. तर सध्या तरी सुजितने स्वानंदीवर जीवघेणा हल्ला केलेला आहे, ज्याने स्वानंदीचा जीव आता धोक्यात आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की स्वानंदी या हल्ल्यातून कशी वाचणार, मनी तिच्या मदतीला येणार का आणि पुढे सुजितचं हे सत्य बाहेर येणार का. सध्या तरी Sujit आणि तनिषाचा डाव यशस्वी झालेला दिसतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.